Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
महाराष्ट्रात प्रथमच सर्वात मोठा देशव्यापी वधूवर परिचय मेळाव्याचे सप्तपदी पुस्तक मराठवाडा पदवीधर मतदारसंघाचे आमदार श्री सतीश भाऊ चव्हाण यांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आले. परीट धोबी समाजातील मुलामुलींचे विवाह जुळावेत या अनुषंगाने श्री गणेश भिकनराव मढीकर यांचे एक हजार पेक्षा जास्त विवाह इच्छुक तरुण तरुणींची माहिती देणाऱ्या सप्तपदी पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती नगरसेविका माननीय कीर्तिताई महेंद्र शिंदे, अशोक दामले, भाजप सचिव अशोक राऊत, ज्ञानेश्वर राऊत, अशोक सपके, रवींद्र ठोंबरे, किरण जाधव, कल्याण मढीकर, गजेंद्र दळवी, गजानन पैठणकर, अमोल वाघमारे, महादेव मोरे, पंडित सोनवणे, जगदीश हजारे, भीमाशंकर बोरुडे, संजय सोनवणे, किशोर क्षीरसागर, अक्षय शिरसाट, सुनील राऊत, अशोक राऊत, आबाराव शिरसाट, कैलास राऊत, मुकेश शेलार, संजय शिंदे, उद्धव व्यवहारे आदी मान्यवर उपस्थित होते. श्री गणेश मढीकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांमार्फत महाराष्ट्रात प्रथमच देशव्यापी परीट धोबी वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आला होता. सात जानेवारी रोजी छत्रपती संभाजीनगर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झालेल्या या मेळाव्यात महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशभरातील तरुण तरुणी विवाह बंधनात अडकले. एक ऐतिहासिक वधूवर परिचय मेळावा संपन्न झाला असून हा मेळावा यशस्वी होण्यासाठी समाजातील अनेक ज्येष्ठ थोर लहान मंडळी यांनी सहकार्य आणि मार्गदर्शन केले आणि त्या सर्वांचे आभार आयोजक गणेश मढीकर यांनी मानले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.